नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना मिळणार पस्तीस हजार प्रत्येकी प्रति हेक्टरी पस्तीस हजार रुपये मिळणार आहे. सरकारी जी आरसुद्धा आलेला आहे. उर्वरित ज्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही त्यांना नुकसान भरपाई आता तातडीने वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. काही ठिकाणी वितरण वितरणाचं काम सुरू झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना बँक खात्यात रक्कमसुद्धा आलेली आहे. नमस्कार शेतकरी बांधवांना, मागील वर्षी शेतकऱ्यांचं पिकांचं खूप भरपूर प्रमाणात पावसामुळे नुकसान झाले होते. या कारणामुळे शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळालेली आहे. तर सरकारकडून अनुदान स्वरूपात मदत देण्यात येत आहे असं आपल्याला पाहण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ती तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत करण्यात येत आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस या रोजी अन्वये राज्य शासन आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष करण्यात आलेले आहेत. नमूद केलेल्या पेज नंबर क्रमांक पाच येथील दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस या रोजी कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टर मदत करण्यात येणार आहे असं घोषित करण्यात असं सांगण्यात आलेलं आहे. दोन हजार तेवीसकरिता दुष्काळ देखील जाहीर झालेला आहे. चाळीस तालुक्यामध्ये खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्यासाठी शासन निर्णयात निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून राज्य शासनाच्या निधीमध्ये एकूण रुपये दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे बावीस लाख लक्ष एवढा निधी वितरित करण्यासाठी सरकारकडून मंजुरी देण्यात आलेला आहे. हजार तेवीसचे वाटपसुद्धा बुलढाणा जिल्ह्यात जवळपास शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर जवळपास लोणार या तालुक्यातसुद्धा शेती पिकांचे नुकसान झालं होतं. त्यासाठी एक लाख चोपन्न हजार नऊशे अठ्ठावीस लाखांची निधी आहे तो मंजूर करून देण्यात आला होता. मित्रांनो, या हिंगोली जिल्ह्यातसुद्धा शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. तर खानापूर, चित्ता, भांडेगाव, कळंबोली, नागनाथ, शिरड, महा शहापूर, पुसेगाव, बाबुळगाव या ठिकाणी नुकसान भरपाई ही जमा करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली आहे. व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते.